कुठ सुरुवात झाली राजकारणात कोणीच कोणाचं दुश्मन नसतं कोणीच कोणाचं मित्र नसतं राजकारणात शोध आया उसका वेलकम गया उसका जळगाव शहर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दोन दिग्गज नेते एकमेकांविरोधात तुफान फटकेबाजी आणि आता अचानक मनपाचे माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीत आमदार राजूमामा भोडे यांचे ढोल ताशांच्या गजरात व फटक्यांच्या आतिषबाजीत आमदार भोडे यांचे जंगी स्वागत करण्यात आले पहा यांचा खास वृत्तांत गेल्या शहर विधानसभा निवडणुकीत जळगाव शहर संघासाठी महायुतीकडून आमदार राजूमावा भोळे तर महाविकास आघाडीतर्फे मनपाचे माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन या दोन दिग्गज नेत्यांमध्ये चांगलीच लढत झाली होती त्यामुळे विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रत्यारो प्रमाणात देखील करण्यात आले होते मात्र आता चक्क जळगाव शहर कृषी उत्पन्न बाजार समितीत माजी विरोधी पक्षनेते व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील महाजन यांनी आमदार राजूमामा किंवा यांचे पहिल्यांदाच फटाक्यांच्या आतिषबाजी करत व ढोल ताशांच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आले त्यामुळे जळगाव शहरातील दिग्गज राजकीय नेते आमदार राजू मामा भोळे व सुनील महाजन यांच्या दिलजमाई झाले असल्याचे पाहायला मिळाले जळगाव शहरातून शाहीर तेलींची रिपोर्ट बी के टाईम न्यूज लाईव्ह साठी मार्केट कमिटीचे अध्यक्ष सोनीलबा असतील दिलीप बाबा असतील उपाध्यक्ष असेल सर्व मार्केट डायरेक्टर इथे भेटले त्यांनी स्वागत केलेलं आहे आणि आपली भारतीय परंपरा आहे की बाबा जो आपल्याकडे येतो त्याचा सत्कार करणं मला वाटतं हे आपलं कर्मप्राप्त धर्म आहे त्यांनी सत्कार केलेला आम्ही स्वागत स्वीकारलेलं आहे आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून नक्की शेतकऱ्याचे प्रश्न सामूहिक कामाला कसे सोडता येतील कारण शेवटी ही संस्था शेतकऱ्याच्या हितासाठी आणि आम्ही राजकारण बाजूला असतील पण मला वाटतं शेतकऱ्याच्या हितासाठी एकत्र येऊन प्रश्न सोडण्याचा एक त्यांचे काही शेतकऱ्याच्या विषय आम्हाला विधानसभेत मांडण्याचं त्यांनी जर सांगितलं तर आम्ही ते मांडून शेतकऱ्याला मार्केट कमिटीला काय मदत करता येईल तो प्रयत्न आम्ही भविष्यात करणार आहोत की व्यापारी असतील शेतकरी असतील त्यांना काय मदत करता येईल तो आमचा भविष्याचा प्रयत्न असेल पण भारतीय जनता पार्टी महायुती केंद्रात राज्यात शेवट अंतोदय या समाजला शेवटच्या घटकापर्यंत जाऊन काम करणं हेच आमचं कर्तव्य आहे आणि ह्या माध्यमातून आज सेवा माध्यमातून आम्ही इथे आलेलो आहोत धन्यवाद राजकारणात दुश्मन नसतं कोणाचं मित्र राजकारणात शेवट आया उसका वेलकम गया उसका टाटा मला राजकारणात हे समीकरण चालू असतं आणि आपण बघतोय की कालचे मित्र भाजप उद्धव ठाकरेंची महायुती होती का नाही नैसर्गिक युती होती पण काही काय नाही गेली ती त्याला वेळेनुसार काय असेल त्याला राजकारणात आणि माझं हे म्हणणं आहे पहिल्यापासून मी तीस वर्षात राजकारण आहेत राजकारणात मतभेद असू शकतील पण मनभेद कधीच राहू नये आणि मला वाटतं एक मैत्रीपूर्वक लढत पक्षामध्ये सर्वच पक्षाने ते एक संदेश चांगला घेतला पाहिजे शेवट सर्व आम्ही एक सामूहिक जबाबदारी लोकांसाठी करत असतो आणि त्याच्यासाठी मला वाटतं आपल्या राजकीय कटुता असेल ती बाजूला ठेवून चांगलं असेल तर वेलकम करून मला वाटतं एक विकासाच्या पद्धतीने आपण एकत्र येऊन काम करणं आवश्यकच आहे एक राजकीय विरोधक होते राजीमा बोडे आज तुम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे काय सांगा मार्केट कमिटीमध्ये आमचे संचालक अशोक बोराठी यांच्या यांनी राष्ट्रनेता नेता राष्ट्र राष्ट्रपिता तक या पंधरवाड्याचा कार्यक्रमाचं आयोजन आम्हाला लोकांना रुमाल आणि साहित्य वाटप करण्यासाठी ठेवलेलं होतं त्या त्यानिमित्ताने मामा मार्केटला येणार होते त्याचं औचित्य साधून आम्ही एक प्रमुख शहराची व्यक्ती आमच्या मार्केट कमिटीला भेट देते म्हणून आपली हिंदू संस्कृती की आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणे आम्ही मामांचं मोठ्या उत्साहाने स्वागत केलं मग कुठेतरी चर्चा सुरू आहे की घोडे आणि महाजन पुन्हा एकत्र येण्याच्या तयारीचे किंवा त्यांची दिल राजकारणात कधीही कोणी कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र नसतो त्यामुळे या चर्चांना काही अर्थ नाही या चर्चा निरर्थक आहे